मला सावध हो ना, जरा सावध हो. याल तरी यारे लागे अवघे माझ्या मागे मागे. 8 दिवस तुम्हाला काही कमी जास्त झाला असेल, माझ्याकडे लक्ष द्या. 8 दिवस जर तुम्हाला काही कमी जास्त झाला असेल तर आता याल तरी यारे लागे अवघे माझ्या मागे मागे. कुठं? वडाळ्याला. आणि तिथं पोटभर खा. तिथं गेल्यानंतर पोटभर आहे तुम्हाला तक्रार करायची नाही. आणि खाऊन झालं का आपापल्या गाडीत बसून आपल्या आपल्या घरी जायचं. याल तरी लाले लागे, इकडे अजिबात यायचं नाही. अवघे माझ्या मागे मागे, है की नाही? गोपाळांच्या कारणाने, गोपिकांच्या कारणाने, चंद्रसेनेच्या कारणाने सगळ्यांचा हिसाब पूर्ण करण्यासाठी किंवा चुकता करण्यासाठी जो अवतार झाला त्याला परिपूर्णतम अवतार म्हटलंय. आणि म्हणून परिपूर्णतम अवताराचंच काय चरित्र या ठिकाणी काल्याला असणं गरजेचं असतं. पण आता एक कुठलं चरित्र, तर चरित्र कोणतं सगळं सांगायचं नाही, मी आधीच सांगितलं कोणतं, गोकुळातलं सांगायचं. आणि गोकुळातलंही कोणतं, भगवान जन्माला आले मथुरेत, पण तिकडे जायचं नाही. मथुरेतून आले, आल्यानंतर गोकुळात जो आनंद गोकुळवासियांना झाला त्याचं वर्णन केलेलं आहे, आपल्याला करायचं नाही. गोकुळवासियांना काय झाला? आनंद झाला. बाळकृष्ण नंदाघरी आनंदल्या नरनारी, आहे की नाही? सगळ्यांना नर नारी सगळ्यांना आनंद झाला. आणि जेव्हा नंद राणीला पुत्र झालाय ही बातमी आणि हा आनंद उचंबळून गेला, तेव्हा त्या गवळणीची भाषा आहे महाराज. म्हणा ना एकटा, म्हणा बोल. गवळण
गवळण म्हणती गवळण.
गवळण सांगती गवळणीला, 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 पुत्र झाला यशोदेला, गवळण सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला, गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगते गवळणीला, गवळण सांगते. आता असा वर हात करा, त्या दिवशी महाराजांनी सांगितलं असा, आता असा खाली करा आणि घ्या थापटून असं. गवळण सांगते गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. गवळणीला आनंद झाला. बघता बघता भगवान काय झाले? रांगू लागले. रांगता रंगनी चोरीत लोणी धावुनी धरती गवळणी. भगवान रांगू लागले. अंगणी रांगत गुलगुला बोलत आसूर रुळत चरणावरी. भगवान रांगू लागले, रांगू महाराज. आणि रांगत असताना पद्धत कोणती वापरली?
तळवे तळ हात
भगवान रांगू लागले आणि रांगता रांगता कोणत्या गुडघ्याने रांगू लागले? डाव्या गुडघ्याने रांगू लागले. बरं, डाव्या का रांगायला लागले? उजव्याला पोलिओ झाला होता का? उजव्याला पोलिओ झाला नव्हता, पण त्याचं कारण श्रीमद भागवतामध्ये आहे. आता सांगायचं नाही तर तुम्ही टाळाने मारशाल मला तिकडून. आपली मुलं साधारणतः कोणत्या गुडघ्याने रांगतात माऊल्या? नाही, उजव्या गुडघ्याने. तुम्ही पाहिलंच नाही अजून, दोन नातू झाले तुम्हाला, काय ते तोंड असं. आपली लेकरं उजव्या गुडघ्याने रांगतात आणि भगवान डाव्या गुडघ्याने रांगतात. हेच काय आहे भगवंताचं नवल आहे. नवल केवडे केवडे नकळे कान्होबाचे कोडे. काही ठिकाणी नवल आहे आणि काही ठिकाणी कोड आहे. काही ठिकाणी कोड आहे का नाही? कोड आहे ना. कोणी म्हणे नंदाचा, कोणी म्हणे वसुदेवाचा, ठावच नाही बापाचा. हा, पत्रिका छापायची झाली तर नाव काय लिहायचं? नंद कंसात वसुदेव. चालतं का असं? ठावच नाही बापाचा. म्हणजे हा कुणाचा हेच माहिती नाही, श्रुतीला माहित नाही, वेदाला माहित नाही, याच्या बापाचाच पत्ता नाही. हे काय आहे? कोड.
आहे. भगवान रांगू लागले, रांगता रांगता चोऱ्या करू लागले आणि चोऱ्या करता करता काग बग रिठा अवघी दैत्य खाली मारली. कधी? 25 वर्षात झाले हो. बालपणी मारली. बोलत जा ना तुम्ही असे, बालपणीच मारली. आणि त्याच्यानंतर रांगता रांगताच चोऱ्या करू लागल्या. आता रांगताना चोऱ्या करतो हेच नवल आहे का नाही? हे सुद्धा चोऱ्या करण्याचं ज्ञान असतं का रांगताना? साधारणतः आपल्या लेकराला असतं का? आपल्या लेकराला रात्रीच गाडी हलून हलून नेली, पेट्रोल नाहीये तरी आता आईला तसंच बसवलं, पुलाखालीच उतरवलं. एवढी अक्कल आपल्या लेकराला, तर चोऱ्या कधी करणार ते? चल मला पाय पाय तू, मी तेल टाकून येतो आणि इथं उभे राही. म्हणलं ते तेलही राहू दे तूही राही, चालले मी हाय माझा राम मला. हा? ही आपली लेकरं म्हणजे भगवंताचं एक आहे नवल आहे. रांगता रांगता चोऱ्या करू लागला आणि चोऱ्या करता करता अनंत अशा खोड्या करू लागला. खोड्या करता करता गवळणीची घराणे येऊ लागले. गवळणी म्हटले, यशोदे अगं इथं राहू का नको राहू, कॉटन ग्रीनला का जाऊ गावाला?
अवघ्या मिळून गवळणी येते नंदाचे अंगणी.
अवघ्या मिळून गवळणी
आम्ही जातो गोकुळ सोडून, आमच्या पुन्हा घेऊन. एके बाई आम्हाची पावेना, एके बाई आम्हाची पावेना.
अगं यशोदे, गवळणी घराणे सांगू लागली, यशोदे काय करावं बाई? बरं आम्ही जास्त कमी बोललो तर तुझं लेकरू कोणाचं आहे? तुझं लेकरू मोठ्याचं आहे बाई, आणि मी जर जास्त कमी बोलले तर तुला राग येईल. पहिली आली धावून, तिने काय सांगितलं बाई, ऐक यशोदे खरं सांग तुला आता एक कसं वाटतंय बघ, दारी निजला होता म्हातारा, बाई माझा मालक दारी झोपला होता, कसं का असं ना म्हातारा बितारा कसं असू दे, पण कुंकाचा आधार आहे, बरोबर आहे की नाही? कसं बी असू दे, कुंकाची शान आहे ना बाई. माझा म्हातारा दारी झोपला होता आणि तुझा कान्हा रात्री अचानक आला का? अचानक, फोन नाही, मिस कॉल नाही, काही संशय नाही, कारण नाही, काहीच नाही. परवा पावसाला अचानक तसा तसा आला. बरं आला तर आला, माझं म्हातारं ताक आणि भाकरी खाऊन झोपलं होतं आणि निवांत झोप लागली होती म्हाताऱ्याला, बरोबर आहे का नाही? हा, भाकरी आणि ताक खाऊन झोपलं होतं बाबा. आणि झोपला असताना यांनी काय केलं, दही दूध लोणी खाल्लं. खायला का जायना, खायच्या वस्तू आहे, खाऊ दे जाऊ दे, त्याच्यात माझं काय म्हणणं नाही. पण तेवढं खाऊन राहिला नाही, ताकाचा डेरा उचलला आणि म्हाताऱ्याच्या ढेरीवर फोडला. खरं सांग यशोदे, हे बरं आहे का? बरं वाटतं का यशोदे तुला? कसं काय करावं बरं सांग, तूच सांग यशोदे, कसं करावं ग? दुसरी आली धावून, ती म्हटली हे तर काहीच नाही, याने ग बाई काय केली करणी, पतीची दाढी आणि माझी वेणी. राम मंदिर मध्ये प्रबोधन महासमितीच्या वतीने 8 दिवस कीर्तन महोत्सव चालू असल्यामुळे माझ्या मालकाने दाढी करायला वेळ भेटला नाही म्हणा, का व्रत म्हणून पाळलं म्हणा, पण दाढी वाढली, दाढी वाढली, गोपाळ बाबांच्या पेक्षा मोठी. हा, पण म्हणजे अगं यांनी रात्रीचं येऊन काय सांगावं, दाढीची वेणीची काय केली, गाठ दिली. बरं गाठ दिली तर दिली, यशोदे आमचं लग्न जमवताना मला विचारलं नव्हतं ना महाराजाला विचारलं होतं आमच्या, हा त्याच्यामुळे मोठ्यांनी बघितलं आणि आम्ही केलं, है की नाही? पण तिथं काय झाला, इजोड झाला, ते झाले 3 फुटन मी होते 6 फूट. यशोदे काय सांगू तुला आता, हे तुला बरं वाटतं का यशोदे? दुसरी धावत आली म्हणजे तू मागं होय, तुला तर काहीच माहिती नाही, म्हणजे तू मागं होय. अगं यशोदे यांनी तर माझं जगणं काय नांदणं मुश्किल केलंय, नांदणं लोखंडे बाई काय सांगू म्हटली, असा पळत येतो, असा पळत येतो, झपकन जाप घालतो आणि काय करतो, अगं नवऱ्याच्या समोर मुक्का घेतो, नवऱ्याच्या कसं नांदवील नवरा समोर. बरं ते असं अडपड दे नाही, भर बाजारात आंबेवाडीत कस नांदावं का, नांदणं मुश्किल केलंय म्हटली. हा, गळ्यामध्ये हात घालीत आणि मुख चुंबन घेत, हात गळ्यात घालतो मुखाचं चुंबन घेतो. तूच सांग यशोदे काय करावं बाई, आम्हाला हे सहन होत नाही. तुझा लाडका असेल तर तुझ्या गळ्यात बांध तुझं लेकरू. हा, मग यशोदा म्हटली आता काय करावं, टाइम तर संपत आलाय, पण ह्या लयच उरीवर आल्यात आता, यांचं जरा बघितलंच पाहिजे मग. हा, लयच तावा तावाने बोला, त्या 7:30 वाजले, 8 वाजले, मी ऐकून घेते, ऐकून घेते, ऐकून घेते. कुणी म्हणते मुका घेतो, कुणी म्हणतो डेरा फोडला. अगं पण तुम्हाला काही लाजा फिजा आहेत का नाही? हा, चालल्यावर तोंड घेऊन 7 वाजताच भांडायला. हा, काय तर कामोठ्यावरून आल्या भांडायसाठी, कालपासूनच येऊन बसले. हा यशोदा म्हटली काय मला एकटीलाच लेकरू आहे का काय ग? तुम्ही काय वांज आहे का सगळे वांज आहे? तुम्हाला लेकरं फिकरं आहेत का नाही? आज कोण म्हटली? यशोदा म्हटली. 7 वाजता आल्या तशा तुमचं ऐकत आहे ट्याव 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 ट्याव, तुझ्या लेकराने असं केलं तुझ्या लेकरांनी तसं केलं. मलाच लेकरू आहे, तुम्हाला लेकरं नाही का? पण मी आपली ऐकून घेते. माझ्या मालकाला समाजात बसाय उठायचा नाद आहे म्हणून मी ऐकून घेते तुमचं. पण तुमचं आता जर माझ्या लेकरावर येत असेल तर मग माझ्या मालकाचा समाजही गेला आणि मालकही गेला, पण तुमच्या का बघतेच म्हणली. उभ्या राहा दर्शक, उभ्या नका राहू, बसा खाली. हा इतका वेळ झालाय तुमचं ऐकून घेते. काय काय लय शाण्या झाल्या का तुम्ही? काय काय लय शाण्या झाल्या का? लय शाण्या झाल्या का? वचा धरून तुमचे ट्याव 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 शानपणा चालला, अजिबात बोलायचं नाही. तुम्ही जे बोला त्या तुमच्या खोड्या करण्या इतका माझ्या लेकराच्या वयाचा तरी विचार केला का तुम्ही? माझं लेकरू एवढं मोठं आहे का तुमचा मुक्का घ्यायला? हा किती वर्षाचे माझं लेकरू?
5 वर्षाचे माझे बाळ, 5 वर्षाचे माझे बाळ,
5 वर्षाचे माझे बाळ, 5 वर्षाचे माझे बाळ,
अंगणी माझ्या खेळ,
अंगणी माझ्या खेळ, अंगणी माझ्या खेळ,
घेता
काय
आळ.
5 वर्षाचे माझे बाळग अंगणी माझ्या खेळ, का लटकच घेता आळग कॉटनच्या नाही गोकुळच्या नारी. कॉटनच्या नाही ना तुम्ही?
नाही, त्या नाही बोलत ताई.
12 घरच्या 12 ग चटई चाळीच्या गोकुळच्या नारी. तुम्ही खाऊनी लोण्याचा गोळा आळ घेता या गोपाळा, तुम्ही लालबागच्या ग साऱ्या ग नाही गोकुळच्याच नाही का, लालबागच्या बी नाही, गोकुळच्या नारी. तुम्ही सगळ्या माझ्या लेकरावर आळ घेता, पण तुम्ही जे आळ घेता ते मला अजिबात मान्य नाही. यशोदा मायाने सांगितलं मला मान्य नाही, कारण माझं बाळ असं अवगुण नाहीच मुळात. माझं बाळ कसं आहे? सगुण गुणाचं.
बाळस गुणगुणाचे ताने ग, बाळस गुणगुणाचे ताने,
बाळ सगुण गुणाचे ताने, बाळ सगुण गुणाचे ताने,
बाळ
बाळ गोजिरवाणे, गोजिरवाणे, बाळ दिसतंय गोजिरवाणे.
माझं बाळ मुळात अवगुण नाहीच. माझं बाळ कसं आहे? सगुण गुणांचं बाळ आहे माझं. माझं बाळ अवगुण नाही आणि माझं बाळ अवगुण नसल्यामुळे तुमचं मी ऐकणार अजिबात नाही. आल्या ना ए झाप्या निघा माग म्हटली. हा माग निघा म्हटल्या बरोबर त्या माग निघाल्या. म्हटलं ही काय ऐकायची, ही दुनियाची भांडखोर बाई, अख्ख्या राम मंदिरात एवढी भांडखोर बाई नाही, हिच्या कोणी नादी नाही लागत. त्या म्हणल्या चला आपलं घरी. निघाल्या, पुलापर्यंत गेल्या आणि तिथं एक MH 80ची म्हातारी भेटली गवळण. MH 80 म्हणजे काय? 80 वर्षाची गवळण भेटली. ती म्हटले का गं कुठे गेल्या होत्या? म्हटले गेलो राम मंदिरला. का तो काना नंदाचा काना तिथं काय करतो? खूप खोड्या करतो. हा म्हणजे काय करतो नेमका? म्हटलं काय करतो तुला सांगू नाही, तो ऐकू नाही, आम्हाला सांगायचं नाही, तू ऐकू नको. हा ऐकू नको म्हटलं. ती म्हटली बरं नेमका करतो काय सांग, मी त्याला नीट करते. या म्हणल्या काय नीट करीन, नीट करीन तर करीन, नाही तर मसुबा करून घेईल थोबाडाचा. नको सांगू म्हणे, नको. पण म्हणली सांग काय करतो? या म्हणल्या काय करतो, जसं पळत येतो तसं मिठी मारतो, मुक्का घेऊन पळून जातो. ती म्हणली मुक्काच घेतो ना, किती वर्षाचा आहे? आणि 5च वर्षाचा आहे. आता 5 वर्षाच्या लेकरांनी जर समजा मुक्का घेतला त्याच्यात काय इतकं वाईट आहे मगर महाराज? काहीच नाही. या दिनेच्या लेकराचा मुक्का कोणाला घ्यावा वाटतं, ती बारकं आहे त्याचं, जरी त्याचा आपण मुक्का घेतला कोणी काय नाव ठेवणार आहे का? पण जर समजा जर विनेकरी बाबाचा मुक्का घेतला तर म्हातारी येईल ना विचारायला, म्हणजे काय वाईट आहे का? तिने सांगितलं हरकत नाही, आली तिचा मुक्का देवाने घेतला. हिने विचार केला जरा मोठा पाहिजे होता, मोठा पाहिजे होता म्हणल्या म्हणल्या 35 वर्षाचा लगेच दाढी टोचली, पूर्ण करी मनोरथ. अशा अनेक प्रकारच्या खोड्या केल्या. नंतर यशोदा म्हटली आता बाबा आता जाई वना सवे घेऊन खोदाना, इथं राहू नको, आता तू वनाला जा. वनाला जा म्हटल्यावर भगवंताने सांगितलं पेंड्या, वाकड्या, विठ्या, गोंद्या, माद्या, अजून कोण, श्रीदाम्या, सुदाम्या, यांना सगळ्यांना सांगितलं आई खवळली रे, उद्या वनात जायचं. अरे तुम्ही गाया घेऊन ये.
अरे तुम्ही गाया घेऊन सारे, अरे तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ.
तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात जाया, तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात जाया.
गोपाळ.
अरे तुम्ही गोपाळ घेऊन सारे, गाया घेऊन सारे गोपाळ रानात या. आता काय होते, रेंज उलटी पालटी फिरते, इशारा भेटल्यावर सगळे रानात या. रानात या म्हटल्यानंतर यशोदा मैयानी तयारी केली. सकाळी भगवान गाया घेऊन चालले. सुदाम्याच्या हातामध्ये भगवंताचा हात दिला. विश्वाला रडवण्याची किंवा विश्वाचे आसू पुसण्याची ज्या ब्रह्मांडाच्या नायकाची ताकद आहे त्या ब्रह्मांडाची आई माय माय होती ना, आई होती ना ती यशोदा रडू लागली. यशोदेच्या डोळ्यात पाणी आलं आणि यशोदा सांगू लागली काय, जवळीची खेळा जाऊ नका दुरी, सांभाळा मुरारी प्राण माझा. ए बाबा जवळच खेळा रे, दूर जाऊ नका. आणि असं सांगितलं भगवंताने काय केलं, गणवेश घातला. गणवेश घातला ना,
खांद्यावर कांबळे हातामध्ये काठी दारी सावळा
भगवंताने गणवेश घातला, आईने तयारी करून दिली आणि भगवान गाया चारण्यासाठी वनात गेले. वनात गेल्यानंतर त्या ठिकाणी कालियाचं मर्दन केलं. अनेक प्रकारचे मर्दानी खेळ खेळले भगवंतानी. एखादा माहिती आहे तुम्हाला, चेंडू, आट्यापाट्या, लगोरी, हुतुतू, हमामा. हा बस ते म्हणतात आता नाही खेळायचं आहे की नाही. अनेक खेळ खेळले आणि अनेक खेळ खेळल्यानंतर मगर साहेबांसारखा एक गोपाळ मध्येच उभा राहिला. म्हटलं आता हेच कावर खेळायचं, खेळ दुसरा खेळा. पण तिकडून मिसाळ साहेबांचा, मिसाळ महाराजांसारखे गोपाळ आले आणि बाबाजी मिसाळ नावाचे गोपाळ तिकडून आले. ते म्हणले हाय नको दुसरा नको, बंद करा जागेवर. हा खांदी भार पोटी भूक, काय खेळायचे सुख आहे का नाही. आता अजिबात खेळायचं नाही. आता कुठे जायचं?
वडाळा.
वडाळ्याला. कुठे घरी जायचं?
वडाळ्याला.
पाच गार्डनला जायचं म्हटले. आता बंद करा त्यांनी सांगितलं. हा नको, कोणताच नको खेळ, लय टाइम झाला, बंद करून टाका. आणि म्हटले काय करा, भजन घ्या.